नाही, त्याला राहू दे. नाही, राहू दे. लईच पॉवरफुल हो.
ज्यांनी पाहिलं, ज्यांना पाहिलं पाहिलं त्यांनी पुढे या. तुम्ही पाहिलं ना आता, या इकडे.
जागा ठार करा, कारण का की काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले. हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या. हा, तुम्ही काहीतरी बोला ना साहेब, प्लीज काहीतरी बोला. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. जे अजून तिची आई आहे ना, आई भाकरीचा का अन्नाचा कण सुद्धा अजून खात नाही साहेब. तुम्ही याला जागेवरच घालवा. तुम्हाला नसन जमत तर आम्ही करतो.